नमस्कार. आता अर्जुनने प्रियाला कोर्टाची नोटीस पाठवलेली असते आणि दुसऱ्या दिवशी सर्वजण कोर्टात जमा होतात. आता प्रियासुद्धा घाबरत घाबरत कोर्टात आलेली असते. आता रविराजसुद्धा प्रियाला धीर देत असतो आणि म्हणतो, आज तुला अर्जुनने नोटीस पाठवली आहे ना? तेव्हा प्रिया म्हणते, हो बाबा. रविराज म्हणतो, घाबरू नकोस, बिनधास्तपणे साक्ष दे. अर्जुन तुला उलटसुलट प्रश्न विचारेन, पण तू विचार करून सर्व व्यवस्थित उत्तर दे. तुला माहीत आहे ना सत्य काय आहे ते? तेव्हा प्रिया म्हणते, हो मला सगळं माहीत आहे. मला हे सुद्धा माहीत आहे की विलास पाटीलचा खून हा मधुभाऊंनीच केला आहे आणि ते खोटं बोलतायत. तेव्हा रविराज म्हणतो, मग काय जे सत्य आहे ना ते सगळं सांग. तेव्हा प्रिया म्हणते, हो बाबा. आता भामटी प्रियासुद्धा रविराजशी खोटंच बोलते. आता हिअरिंगला सुरुवात होते आणि अर्जुन हा कोर्टात प्रियाला बोलवतो आणि प्रियाला प्रश्न विचारतो, जेव्हा विलास पाटीलचा खून झाला ते तेव्हा तुम्ही त्याच्या अपोजिट बाजूला उभ्या होतात, मग तुम्हाला दिसलं कसं की मधुभाऊंनी विलास पाटीलवर गोळी चालवली? आता प्रियाला काय बोलावं ते समजत नाही. प्रिया खोटी उत्तर द्यायला सुरुवात करते. प्रिया खोटं बोलण्यात तर एक्सपर्ट असते आणि अर्जुनने आता एवढा मोठा पुरावा आणलेला असतो, तो खोट्यात काढायला प्रिया तयार होते. आता अर्जुनला खूप राग येतो. प्रिया म्हणते, नाही, मी स्वतःच्या माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे की विलास पाटीलचा खून हा मधुभाऊंनीच केला होता. मी अपोजिट साईडला उभी नव्हती, तर बरोबर विलास पाटीलच्या मागे मी उभी होती आणि माझ्यासमोर मधुभाऊ उभे होते. तेव्हा अर्जुन म्हणतो, खोटं बोलतेस तू मिलॉर्ड, ही खोटं बोलते, ही मधुभाऊंच्या मागे उभी होती, ही अपोजिट होती, हिला दिसूच शकत नव्हतं. विलास पाटीलच्या अपोजिट उभं असताना हिला कसं कळलं की विलास पाटीलचा खून कुणी केला आहे? त्यामुळे आता ही खोटं बोलते हे स्पष्ट होतंय. प्रिया म्हणते, नाही, मी खरं सांगते की विलास पाटीलचा खून हा मधुभाऊंनी केला आहे आणि मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितला आहे, मी त्यांच्याबरोबर समोर उभी होती. आता मात्र अर्जुनचा पुरावा खोटा काढण्यामध्ये प्रिया ही सक्सेसफुल होत असतानाच आता अर्जुनला राग येतो आणि भर कोर्टात अर्जुन प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवतो. आता सर्वच जण अर्जुनकडे बघत राहतात. आता रविराज उठतो आणि जोरात ओरडतो, अर्जुन काय करतोयस तू हे, तुला तरी कळतंय का? आता दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेते. आता कोर्टात अर्जुनने असं केल्यामुळे, रागावर कंट्रोल न ठेवल्यामुळे जज साहेबसुद्धा आता कोर्टात दुसरी तारीख देतात. आता सायली आणि चैतन्य लगेच अर्जुनजवळ येतात आणि म्हणतात, काय केलंस तू हे? अरे तिला गोळ्यात घेण्याऐवजी तूच तुझ्या रागाचा कंट्रोल सोडलास, तू असं का केलंस? तू असं नको करायला पाहिजे होतोस, तू तिच्यावर हात कसा उचललास? अर्जुन म्हणतो, ती प्रत्यक्ष खोटं बोलत होती हे मला सहन नाही झालं, मी एवढं तिला विचारतोय तरी ती खोटंच बोलत होती. तेव्हा सायली म्हणते, ती खोटंच बोलणार ना, आपल्याला खोट्याचंच खरं करायचं आहे, आपली बाजू खऱ्याची आहे.
मग तुम्ही असा हात उचललात कसा? तुमचा रागावरचा कंट्रोल सुटूच कसा शकतो? आता रविराज पुढे येतो आणि म्हणतो, अर्जुन तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीवर भर कोर्टात हात उचलण्याची? आता अर्जुन काहीच बोलत नाही. आता सर्वजण घरी येतात. घरी आल्यावर आता प्रिया सगळ्यांना सांगते की भर कोर्टात अर्जुनने माझ्या कानाखाली वाजवली. आता कल्पना, पूर्णाजी आणि प्रताप हादरतात. अश्विन सुद्धा, काय दादा तू असं कसं करू शकतोस? तू माझ्या बायकोवर भर कोर्टात हात कसा उचललास? आता कल्पना म्हणते, अर्जुन तुला हे शोभलं नाही. पूर्णाजी सुद्धा म्हणतात, अर्जुन तू एक वकील आहेस ना, आणि एका वकिलाने असं करावं? प्रताप सर्वच जण आता अर्जुनला खूप काही बोलत असतात, पण अर्जुनने का तिच्या कानाखाली वाजवलं हे मात्र कुणालाच काही माहीत नसतं. प्रियाने त्यांना एकाचं दोन सांगितलेलं असतं. तेव्हा सायली म्हणते, अहो आई, या प्रियाने काय केलं हे तुम्हाला माहीत नाही. हिने खऱ्याचं खऱ्यालाही खोटं बोलायला निघाली होती, यांना उलटसुलट उत्तरं देत होती. ही बोलतायत तर यांना उलट उत्तरं देत होती. त्यामुळे यांच्या रागाचा ताबा सुटला आणि यांनी तिचं थोबाड फोडलं. कल्पना म्हणते, म्हणून काय झालं, भर कोर्टात असं ताबा सुटल्यामुळे थोबाड फोडायचं? तू दुसरं काही कर ना, पण तू हात कसा उचलू शकतोस? आता अर्जुन सायलीचं कोणीही ऐकून घ्यायला तयार नसतं. आता अर्जुनच्या एका गोष्टीमुळे सुभेदार आणि किल्लेदार हादरले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.